नमस्कार, Veg Nonveg तडका या चॅनलवरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला उपवासाचे बटाट्याचे वेफर्स बनवून दाखवणार आहे. तुरटी न वापरता हे असे पांढरे शुभ्र आणि मोठे मोठे बटाटा वेफर्स बनवण्यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. तसेच या डिझाईनमध्ये वेफर्स कसे बनवायचे हे देखील सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वेफर्स तळल्यानंतर एकदम हलके फुलके होतात, एकदम पटकन तुटतात आणि जास्त तेलकटही होत नाही. बघा, हे वेफर्स एकदम असे पटकन तुटतात, एवढे हलके फुलके होतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. वेफर्स बनवण्याकरता मी इथे 2 किलो बटाटे घेतलेले आहे. तर बटाटे घेताना ते मोठ्या आकाराचे आणि लांबट घ्यायचे, त्याचे वेफर्स मोठे मोठे होतात. बटाटे सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे याची साल काढून घ्यायची. जर छोट्या आकाराचे बटाटे घेतले तर वेफर्स देखील एकदम छोटे छोटे येतात, त्यामुळे मोठ्या मोठ्या आकाराचे आणि असे लांबट घ्यायचे, म्हणजे वेफर्स देखील एकदम लांबट आणि मोठे मोठे होतात. आणि बटाटे घेताना बरेच बटाटे असे पिवळट असतात, ते घ्यायचे नाही, सफेद कलरचे बटाटे घ्यायचे. तर बघा, बटाट्याची साल काढून लगेच ते पाण्यामध्ये घालून घ्यायचे, कारण ते काळे पडतात. आता सर्व बटाट्यांची साल काढून झाली, लगेचच या पाण्यामध्ये देखील घालून घेतलेत. आता लगेचच याचे चिप्स बनवूयात. चिप्स बनवण्याकरता अशी एक किसणी असते. जर असा आडवा बटाटा धरला तर मोठ्या आकाराचे वेफर्स होतात आणि जर उभा बटाटा धरला तर छोट्या आकाराचे चिप्स होतात. तर बघा, सुरुवातीला प्लेन मी चिप्स तुम्हाला बनवून दाखवते, त्यानंतर तुम्हाला डिझाईनचे देखील मी चिप्स बनवून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने बघा चिप्स बनवून घ्यायचे, एकदम पातळ असे चिप्स होतात. आपण दुकानामध्ये जे वेफर्स घेतो तर ते अशा पद्धतीने करून लगेच तेलामध्ये थोडंसं मीठ टाकून तळून घेतात. तर तुम्हाला तसं लगेच बनवायचे असतील तर तुम्ही लगेच तळून खाऊ शकता, परंतु आपण हे वाळवण्यासाठी जास्त प्रमाणात बनवतोय. बनवलेले हे वेफर्स लगेच पाण्यामध्ये घालायचे, नाहीतर ते काळे पडतात. आता आपल्याला डिझाईनचे वेफर्स बनवायचे, तर त्यासाठी अशा पद्धतीची किसणी येते, याने हे वेफर्स बनवायचे. वेफर्सला जर उभ्या लाईनवाल्या रेषांमध्ये डिझाईन हवी असेल तर डायरेक्ट असा बटाटा किसून घ्यायचा सरळ एका रेषेमध्ये, तर अशा पद्धतीने याला डिझाईन येते. त्यानंतर आता चौकट जाळीमध्ये डिझाईन कशी बनवायची हे दाखवते. जर उभा बटाटा किसला तर त्यानंतर तो आडवा करायचा, आडवा बटाटा किसल्यानंतर पुन्हा तो आडवा करायचा, असा करत करत ही जाळीची डिझाईन येते. म्हणजेच एकदा आडवा बटाटा करायचा आणि एकदा उभा बटाटा करायचा, अशा पद्धतीने जाळीची डिझाईन येते. आता तुम्हाला मी दाखवते, बघा अशा पद्धतीने ही जाळीची डिझाईन येते.
खूप सोपं आहे, अजिबातही अवघड नाही. तर याच पद्धतीने मी आता उरलेल्या सर्व बटाट्यांचे वेफर्स बनवून घेणार आहे. तर बनवल्यानंतर हे वेफर्स लगेच पाण्यात घालायचे. आता सर्व बटाटा वेफर्स मी याच पद्धतीने बनवून घेतलेत आणि पाण्यामध्ये घातले. तर लगेच आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. बटाट्यामध्ये जे स्टार्च असतात ते आपल्याला काढायचे आहे, त्याकरता या पाण्यामधील वेफर्स काढून घ्यायचे दुसऱ्या भांड्यामध्ये. जर असेच ह्या पाण्यामध्ये बटाटा वेफर्स ठेवले तर ते काळे किंवा मग पिवळट होतात, एकदम पांढरे शुभ्र असे होत नाहीत. आपल्याला एकदम पांढरे शुभ्र असे वेफर्स बनवायचे आहेत. आता हे पाणी काढून टाकूयात आणि जोपर्यंत हे बटाट्याचे वेफर्सचं पाणी स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत 3 ते 4 वेळा हे बटाट्याचे वेफर्स असेच पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. साधारण 3 वेळा हे बटाट्याचे वेफर्स मी पाण्यामध्ये धुवून घेतलेत आणि चौथ्या वेळा या पाण्यामध्ये घातलेले आहेत. हे पाणी बघा एकदम स्वच्छ आहे, अजिबातही काळपट नाही. हे बटाट्याचे वेफर्स मी रात्री बनवलेले आहे, तर सकाळी हे उकडून घेणार आहे, त्यामुळे यावरती आता रात्रभर झाकण ठेवून देऊयात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी यावरील झाकण काढूयात आणि हे बटाट्याचे वेफर्स एका चाळणीवरती काढून घेऊयात. तुम्हाला जर लगेच हे बटाट्याचे वेफर्स बनवायचे असतील तर सकाळी बटाट्याचे वेफर्स बनवा आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. लगेच असे एका जाळीमध्ये काढून घ्या आणि लगेच तुम्ही हे वेफर्स उकडून घेऊ शकता. सर्व बटाट्याचे वेफर्स या चाळणीवरती मी काढून घेते. आता लगेचच हे वेफर्स आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, त्याकरता गॅसवरती एक मोठ्या आकाराचं भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये वेफर्स बुडतील एवढं पाणी घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. यानंतर आता पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. जरा जरा पाण्याला उकळी यायला लागली की लगेच यामध्ये वेफर्स सोडून घ्यायचे. वेफर्स उकडवताना या पाण्यामध्ये देखील आपण तुरटी घातलेली नाही. बटाटा वेफर्स उकडवताना नेहमी मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचं. आता बघा सर्व बटाटा वेफर्स या पाण्यामध्ये मी घालून घेतले. आता हे कच्चे असल्यामुळे पाण्याच्या वरती येतात, त्यामुळे आता झाऱ्याच्या मदतीने अशा पद्धतीने थोडंसं मी दाबून घेते, म्हणजे हे पाणी वेफरच्या वरती येईल आणि सर्व वेफर्स एकसारखे शिजतील. आता बघा पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि एकसारखे याला साधारण 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायचं. एकदम जास्त हे वेफर्स आपल्याला शिजवायचे नाहीत, अर्धवट कच्चे हे वेफर्स आपल्याला शिजवून घ्यायचे. साधारण 2 मिनिट झाल्यानंतर हलक्या झाऱ्याच्या मदतीने हे वेफर्स आपल्याला खालचे वरती करायचे आणि वरचे खाली करायचे, म्हणजे सर्व वेफर्स एकसारखे शिजतील. लक्षात असू द्या, हे वेफर्स पलटताना तुटून द्यायचे नाहीत किंवा मग कलत्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. सुरुवातीपासून आतापर्यंत एकूण 4 मिनिट झालेले आहेत. वेफर्स शिजलेत की नाही ते चेक करूयात.
वेफर्स तोडल्यानंतर ते पटकन तुटत नाही, म्हणजे 70 ते 80% आपल्याला हे बटाटा वेफर्स शिजवून घ्यायचेत, अर्धवट कच्चे. आता लगेचच हे बटाट्याचे वेफर्स आपल्याला या पाण्यातून बाहेर काढायचे आहेत, कारण हे जर पाण्यामध्ये ठेवले तर ते जास्त शिजतात, म्हणून हे लगेच काढून अशा पद्धतीच्या जाळीवरती घालायचे, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निथळून जाईल. बटाटा शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे 3 ते 4 मिनिटात अगदी व्यवस्थित हे बटाट्याचे वेफर्स शिजतात. तर बघा काय मस्त आपले बटाट्याचे वेफर्स तयार झालेत. आता हे बटाट्याचे वेफर्स पूर्ण थंड होऊन द्यायचे. थंड झाल्यावर एका प्लास्टिकच्या शीटवरती असे सुकायला घालायचे. आता माझ्याकडे काही जास्त ऊन येत नाही, गॅलरीमध्ये सकाळी 2-2 तास ऊन येतं, तर एक दिवस मी फॅनखाली सुकून घेणार आहे. त्यानंतर 2 दिवस सकाळच्या उन्हामध्ये 2-2 तास हे वाळवून घेणार आहे. तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर तुम्ही उन्हामध्येच पूर्णतः हे बटाट्याचे वेफर्स वाळवून घेऊ शकता. 3 ते 4 तासांनी हे बटाट्याचे वेफर्स पुन्हा एकदा पलटून घ्यायचे. तर बघा आता सर्व बटाट्याचे वेफर्स मी वाळवून घेतलेत. तुम्हाला हे वेफर्स मी तळून देखील दाखवते. वेफर्स तळताना तेल हे मध्यम गरम करून घ्यायचं, एकदम जास्तही नाही किंवा एकदम कमीही नाही. कमी गरम केलं तर वेफर्स चांगले तळत नाहीत आणि जास्त गरम केलं तर वेफर्स तेलात घातल्यानंतर लगेच लालसर होतात. बघा हे काय पांढरे शुभ्र आहेत. तेलात वेफर्स सोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी दुप्पट फुलतात. लगेच वेफर्स तेलाच्या वरती येतात. आता यातील जे एक्स्ट्राचं तेल आहे ते चांगलं असं झाऱ्याच्या मदतीने निथळून घ्यायचं. एकदम बघा अशा हलक्या फुलक्या वेफर्स तयार झाल्यात. ना तुरटी ना काही, तरी देखील एवढे छान अशा पांढऱ्या शुभ्र या वेफर्स तयार होतात. तुम्ही नक्की बनवून पहा, करायला खूप सोपे आहेत. एकदा बनवून चांगल्या कडक वाळून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या. वर्षभरासाठी तुम्ही कधीही उपवासाला तळून खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. बटाटा वेफर्स अशा पांढऱ्या शुभ्र आणि छान होण्याकरता एक काळजी घ्यायची, उकडवताना फक्त ओव्हरकुक करायची नाही. तर बघा थोडेसे बटाटे वेफर्स मी तळून घेतल्यात. आता हे तुम्हाला मी तोडून देखील दाखवते. बघा अगदी अलगद तुटतात, अजिबातही दाब द्यावा लागत नाही. अजून एक वेफर्स तुम्हाला मी तोडून दाखवते. एकदम अशा खुसखुशीत ओठाने तोडता येतील एवढा छान ह्या वेफर्स तयार होतात. तर परत भेटूयात असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.